विस्तारित म्हैसाळ योजनेचे काम युद्ध पातळीवर, तालुक्याच्या अस्मितेचा प्रश्न, कोणीही राजकारण करू नये. तम्मनगौडा रवी पाटील. जत तालुक्याच्या पूर्व भागातील पासष्ट गावांच्या विस्तारित म्हैसाळ योजनेचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. जत तालुक्यात सहा ठिकाणी तर मिरज कवठे महांकाळ तालुक्यात पाच ठिकाणी काम सुरू आहे. विस्तारित योजना हा तालुक्याच्या अस्मितेचा विषय असून त्यात कोणीही राजकारण करू नये, अशी प्रतिक्रिया भाजपचे जत विधानसभा प्रमु निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. विस्तारित म्हैसाळ उपसा सिंचन योजनेच्या पहिल्या टप्प्याचे काम कृष्णा खोरे महामंडळाकडून युद्धपातळीवर सुरू आहे. आज जत तालुक्यातील कामांची तम्मनगौडा रवी पाटील यांनी पाहणी केली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की विस्तारित योजना जत पूर्व भागासाठी वरदान ठरणार आहे. या योजनेसाठी पूर्व भागातील जनतेने, सामाजिक संघटना, आध्यात्मिक व्यक्तींनी मोठा संघर्ष केला आहे. devendrafadnavis मुख्यमंत्री असताना योजनेची घोषणा केली होती, मात्र सत्तापालट झाल्यामुळे ही योजना रखडली. पुन्हा युतीचे सरकार सत्तेवर आले. मुख्यमंत्री eknathshinde व उपमुख्यमंत्री devendrafadnavis, खासदार संजय काका पाटील यांनी प्रधानमंत्री सिंचाई योजनेतून या योजनेला दोन हजार कोटी रुपयांची घोषणा केली. टेंडर प्रक्रिया होऊन या योजनेच्या पहिल्या टप्प्याचे काम युद्धपातळीवर सुरू झाले आहे. पाच फूट व्यासाची व सत्तावन्न किलोमीटर लांब असलेली पाईपलाईन टाकण्याचे काम कृष्णा नदीपासून जत शहराजवळील मल्याळपर्यंत सुरू आहे. काम मिरज तालुक्यातील आरग येथे तीन ठिकाणी, रामपूरवाडी, लोणारवाडी, रांजणी येथे तर दोन ठिकाणी, जत तालुक्यातील कुडनूर, डफळापूर येथे तीन ठिकाणी, खलाटी येथे दोन ठिकाणी सुरू आहे. एकूण सत्तावन्न किलोमीटर लांबीपैकी पंधरा किलोमीटर खोदाई पूर्ण झाली आहे. तसेच दहा किलोमीटरपेक्षा जास्त लांबीमध्ये पाईप लेईंगचे काम सुरू झाले आहे. येत्या काही दिवसात दुसऱ्या टप्प्याचे काम सुरू होईल. पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालेलं आहे. पूर्ण मूळ म्हैसाळ विस्तारित योजनेसाठी लोकप्रतिनिधी व शासनाच्या अन्यायकारक भूमिकेमुळे पस्तीस वर्षाचा कालावधी लोटला. मात्र अवघ्या एका वर्षातच या योजनेचं काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट युती शासनाने केले आहे. अशा पद्धतीने प्रत्यक्ष कामाला सुरुवातही झाली आहे. विस्तारित म्हैसाळ योजनेचे श्रेय लाग लाभण्यासाठी या योजनेला काही जण विरोध करत आहेत, पण जत तालुक्याच्या पाणी प्रश्नावरून कोणीही राजकारण करू नये, असंही रवी पाटील म्हणाले आहेत. यावेळी त्यांच्यासोबत भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील, जिल्हा सरचिटणीस कामन्ना बंडगर, सदस्य संतोष बिराजदार, नरेंद्र कोळी उपस्थित होते.
विस्तारित म्हैसाळ योजना ही पासष्ट गावची योजना आहे. जत तालुक्यातील जी वंचित गावांचे जी पाणी प्रश्न होता, यासाठी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी फार महत्त्वाकांक्षी ही योजना म्हणून स्वतः हाती घेतल्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये ह्या योजनेची विस्तारित म्हैसाळ योजनेची त्यांनी त्या त्यावेळी तांत्रिक मान्यता दिली. नंतर दरम्यानच्या काळामध्ये सरकार बदलल्यानंतर काही कारणामुळे योजना रखडली. परत पुन्हा देवेंद्रजींनी दोन हजार कोटीची योजना पहिल्या टप्प्यात हजार कोटी आणि नंतर टप्प्यात हजार कोटी अशी योजनेची ह्याची हे आहे, ज्यामध्ये टेक्निकल पूर्ण या गोष्टीचं विस्तारित या यो सांगता येईल. आता मुख्य हा विस्तारित म्हैसाळ योजनेची मूळ आरगपासून पाईपलाईन साधारण हे पाच फूट डायमीटरची जिंदालची पाईप आहे. इथं हजारो म्हणजे इथं जवळजवळ वेगवेगळे हजारपेक्षा जास्त इथं पाईपचे संकलन आहे. या ठिकाणी आता योजना मंजूर झाले झाले इतकं फास्ट ही योजना सुरू होत आहे. खरं म्हणजे आमचे वनवास संपणार आहे. कितीतरी दिवसाची संकल्पना आहे. पूर्वी युती शासनापासून हा योजना हा योजनेवर राजकारण झाला, हा योजनेला मुद्दा घेऊन प्रत्येक इलेक्शनमध्ये ह्याच योजना पुढं करायची आणि लोकांना आ आशावादी करायचं आणि काम झालं की निवडणूक झालं की हा योजना इथं सोडायचे. बरं, आता देवेंद्रजी या योजनेला अतिशय संवेदनशील पद्धतीने घेऊन पूर्ण करण्याचं देवेंद्रजींनी मानस यामध्ये दाखवलेलं आहे. खरं म्हणजे ही योजना पंतप्रधान सिंचन योजनेमधील योजना आहे, फार मोठी तरतूद आहे. आत्तापर्यंत ही योजना एकोणीस तारखेला व्हिडिओ कॉन्फरन्सिंग व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे देवे आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी करणार होते. काही कारणामुळे वर पंतप्रधान देव आपले नरेंद्रजी मोदी यांचे दौरा रद्द झाल्यामुळे साताऱ्यातून ते उद्घाटन काही काळासाठी ते पोस्टपोन झालेलं आहे. तरी ह्या योजनेचे काम कुठं थांबणार नाही, शंभर टक्के योजना पूर्ण होणार आहे. आमचे पासष्ट गाव जी वंचित गाव आहेत त्या वंचित गावांना पाणी मिळणार आहे. या ठिकाणी खलाटी इथं पंपगृह असतील, या ठिकाणी फार मोठं इथं स्टोरेज होणार आहे. असेच प्रत्येक गावांना टेक्निकली जी काय डिस्ट्रीब्युटरी असतील, मेन पाईपलाईन असतील, या पद्धतीने योजना होणार आहे. यो योजनाची मूळ किंमत किती, किती कालावधीत पूर्ण होणार आहे याची प्रेस मी आधीच घेतलेलं आहे. या योजनेचे कंप्लीशन, या योजनेची सुरुवात, या योजनेची टप्पावाईज फंड्स कसा आहे, या योजनेतील जी काय यो वेगवेगळं टेक्निकल आस्पेक्ट आहे, हे सगळ्या गोष्टीचं मागच मी स्टेटमेंट दिलेलं आहे. तरीसुद्धा आत्ता एक जतकरांना ह्या विषयामध्ये आज आत्ता कुठल्याही गोष्टी, मी ही शेतकरीच मुलगा आहे, पूर्व भागातील ह्या योजना आम्ही पण त्या दुष्काळी भागातूनच आलेलं आहे. वारंवार या योजनेसाठी आम्ही देवेंद्रजींना आणि उपमुख्यमंत्री साहेब ह्या खात्याचे मंत्री आहेत त्यांना विचारलं असतं, देवेंद्रजी सांगितलं आहे की या योजना जतसाठी अत्यंत तातडीने आणि अत्यंत संवेदनशील पद्धतीने या योजना करणार आहे, यावरती कुठलंही राजकारण होऊ नये असं साहेबांचंही मत आहे. आणि यावरती काही पुढारी काही नेते मंडळींनी ह्या योजनेवरती राजकारण करणार आहेत, त्याबद्दल राजकारण त्यांनीही करू नये. कारण मोर्चा झाला, आंदोलन झालं, ह्या सगळ्या गोष्टी झाला तर योजना इतका दिवस हाती लागलेला नव्हता. आता कुठंतरी पंतप्रधान सिंचन योजनेमध्ये ह्या योजना होत आहे. देवेंद्रजी अत्यंत या योजनेबद्दल अत्यंत संवेदनशील पद्धतीनं ही योजना हाती घेतलेली आहे, सक्रियरित्याने या योजना पूर्ण करणार आहे. आपण सगळ्यांनी या योजनेचे स्वागत करू. आता आमचं जतमध्ये एवढं मोठं सगळं इन- यंत्रणा, एवढं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर, एवढं सगळं पाईप्स, यंत्रणा, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना या गोष्टीवर कुणी राजकारण करायचं, ह्या गोष्टीवर विरोध करायचं, या गोष्टीवर राजकारण करायचं नाही, त्या गोष्टी लोकांच्यावर उठाव करायची, आपले महत्त्व कमी होतं आहे म्हणून आपलं महत्त्वाकांक्षा वाढवायची, ही योजनेला वेठीस धरायचं, असला उद्योग कोणीही करू नये. आणि पुनश्च एकदा सांगतो, मी तालुक्यातलाच आहे, दुष्काळी भागातला आहे आणि आमचे तिथं पूर्व भागातील पासष्ट गाव वंचित आहे. या योजना पूर्ण पासष्ट गावासाठी होणार आहे. कित्येक दिवसाचं वनवास संपणार आहे. या गोष्टीला आपण स्वागत केलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Jat.